नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा तुम्ही सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे वडगाव शेरीमध्ये. तर ज्या महिला मुलींना वडगाव शेरी साईडला काम पाहिजे, जे चंदननगर, येरवडा, धानोरी तिकडून यायला तयार असतील त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळी कामाची माहिती भेटून जाईल.
बोलतात का?
हो, बोला.
हां, अनिकेत बोलतोय. माझ्याकडे नंबर होता तुमचा. मेड सर्व्हिसेससाठी काही सर्व्हिस प्रोव्हाइड करताय का तुम्ही?
हां हां. हो, करतो ना. कुठं हवे?
वडगाव शेरीमध्ये पाहिजे होती.
म्हणजे घरकामासाठी का बेबी सिटिंगसाठी?
तसं म्हणजे आता 5 इयरचे दोन ट्विन्स आहेत. पण म्हणजे आता बेबी सिटिंगचं नाही, ते ॲक्च्युली डे केअरला वगैरे असतं दिवसभर.
अच्छा.
तर मला म्हणजे तसं सकाळी मॉर्निंगला त्यांचं आवरेपर्यंत सकाळी 9ला जातात ते.
हां हां.
संध्याकाळी 5:30-6ला येतात ते घरी परत.
अच्छा.
आणि तसं म्हणजे प्रॉपर बेबी सिटिंगचं तर हे नाही आहे, पण किड्स आहेत घरात.
हं, हं.
म्हणजे मग घर म्हणजे थोडक्यात घर सांभाळायलाच मला म्हणजे मोस्टली पाहिजे. पण थोडी किड्सच्या अराउंड थोडी व्यवस्थित असेल तर प्रेफर्ड राहील.
म्हणजे घरकाम काय काय असेल?
घरकाम मग सगळंच म्हणजे की जेवण बनवायचं, बाकी धुण्या भांड्याला येतात, फरशी पुसायला वगैरे दुसऱ्या लेडीज येतात. पण मग ते सोडून मग जेवण बनवणे आणि मग घरातलं पूर्ण आवरणे.
अच्छा.
मग वॉशिंग मशीन आहे घरात. मशीन लावणे, कपडे वाळत घालणे, कपडे घड्या.
घरात किती मेंबर आहेत?
दोन, मी, माझी मिसेस आणि दोन किड्स.
अच्छा. ठीक आहे, भेटेल. मी तुम्हाला रेट डिटेल्स पाठवते, चेक करा.
चालेल चालेल.
हां.
मला पाठवा. जर म्हणजे डे टाईमच्या असतील तर त्याही पाठवा, 24 आवरच्या असतील तर त्याही पाठवा.
हो हो, ठीक.
हं?
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, पाठवते.
हं. ठीक.
ओके.
माझा व्हॉट्सअप आहे याच्यावर पाठवा.
हो हो, पाठवते मी. ठीक. हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल आत्ता. वडगाव शेरीमध्ये एक काम आलेलं आहे. वरची कामं आणि स्वयंपाक. स्वयंपाक चांगली येणारी पाहिजे. ड्युटी टाईम आहे 9 ते 7 अशीसुद्धा त्यांना चालेल डेची, किंवा मग 24 तास काम करणारीसुद्धा चालेल, जी तिथेच राहून काम करेन. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता. म्हणजेच की मी तुम्हाला सगळी कामाची माहिती देईल आणि मॅडमशी कॉन्फरन्स कॉलवर बोलणं करून देईल किंवा मॅडमसोबत इंटरव्ह्यू करून देईन. तर ज्या महिला मुलींना खरंच कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कळवा. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिनधास्त कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.